Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आषाढी वारीसाठी इचलकरंजी आगाराची विशेष एसटी सेवा, 35 जादा बसेसची व्यवस्था. पंढरपूर आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांची होणारी मोठी गर्दी लक्षात घेता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या इचलकरंजी आगारातर्फे विशेष एसटी बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या सोयीसाठी यंदा आगारातून एकूण 35 जादा एसटी बस सोडण्यात येणार असल्याची माहिती आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिली. महामंडळाच्या सर्व सवलती भाविक भक्तांना देण्यात येणार असून 40 किंवा त्याहून अधिक भाविकांनी एकत्र येऊन त्यांच्या गावातून बसची मागणी केल्यास त्या गावातून थेट पंढरपूरकडे जाणारी एसटी बस उपलब्ध करून दिली जाईल, असेही पाटील यांनी स्पष्ट केले. वारी काळात भाविकांचा प्रवास अधिक सुलभ आणि सुरळीत व्हावा यासाठी ही विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांनी वेळेत आगाराशी संपर्क साधून आपली बस आधीच आरक्षित करावी, असे आवाहनही करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही वारीला मोठा प्रतिसाद अपेक्षित असल्याने भाविकांनी ह्या सेवेचा नक्की लाभ घ्यावा, असे आवाहन परिवहन विभागातर्फे करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.